पत्नीनेच केली पतीची कुऱ्हाडीने निर्दयी निघृण हत्या. तब्बल 2 महिने घरातील शौचालयाच्या शोषखड्ड्यात प्रेत ठेवलेले पुरून. सुरगाणा तालुक्यातील खुंटविहीर जवळील मोलगोंदा येथील मयत इसम यशवंत मोहन ठाकरे वय 42 राहणार मोलगोंदा हा 14 एप्रिल 2025 पासून घरातून मजुरीकरिता गुजरात राज्यातील बिलीमोरा येथे गेला आहे, असे आरोपी पत्नी प्रभा यशवंत ठाकरे वय 38 हिने सासरे मोहन ठाकरे यांना सांगितले. नंतर ती स्वतः मजुरीकरिता बिलीमोरा येथे निघून गेली. घरच्यांनी यशवंतची नातेवाईकांकडे शोधाशोध सुरू केली. कामासाठी बाहेर गावी गेला असेल तर तो घरी परतणार या आशेने घरचे आई वडील वाट पाहत होते. पाऊस सुरू झाला तरी अद्याप तरी यशवंत का घरी येत नाही, शिवाय त्याची पत्नी प्रभा ही पतीचा शोध का घेत नाही असा प्रश्न त्यांना पडला. सुमारे 2 महिन्यापासून बेपत्ता असलेला यशवंत कामावरून घरी न परतल्याने संशयाची सुई प्रभाकडे अधिकच बळावली होती. घरात तपास केला असता घरातील ओसरीवर खड्डा खोदून शेण मातीने सारवलेले दिसून आल्याने मयताचे वडील मोहन ठाकरे यांना संशय आल्याने पोलीस ठाण्यात सुनेविषयी तक्रार दाखल केली असता पोलिसांनी बिलीमोरा येथून प्रभा हिस तपासणीकरिता सुरगाणा येथे पोलीस ठाण्यात आणण्यात आले. पोलिसांनी पंचनामा करीत महसूल विभागाला समवेत घेत घरातील ओसरीवरील खड्डा खोदकाम केले, मात्र प्रेत आढळून आले नाही. प्रभाने पोलिसांना तपासात गुंगारा देत आरोप फेटाळून लावले. पोलिसांनी सोडल्याने बिनधास्तपणे ती फिरत होती. 2 दिवसांनी यशवंतचा लहान भाऊ उत्तमची पत्नी मेथू ही 20 ते 25 दिवसापूर्वी दीर घरी आले का असा तपास केला असता प्रभाने दारात असलेल्या यशवंतच्या चपला लपवत मांडीखाली ठेवत चपलावर बसून गप्पा मारल्या ही बाब मेथीच्या नजरेतून सुटली नाही. खड्डा खोदला असता काहीही धागा दोरा हाती न लागल्याने पोलिसांना रिकाम्या हाताने परत जावे लागले होते. मेथीने पती उत्तम ह्यास ही सांगितले हे सर्व हकीकत सांगताना दक्षिणेस असलेले पडका शौचालयाचा शोषखड्डा आहे, त्यामध्ये तर नाही असा अंदाज व्यक्त करीत जाऊन बघून या असे सांगितले असता उत्तमने संध्याकाळी जाऊन पाहिले असता त्या शोषखड्ड्यावर नीळ मासी पडत असून कुजलेल्या वस्तूसारखा वास येतोय असे लक्षात आले. खड्ड्यातील माती उकरून पाहिली असता प्रेत असल्याचे आढळते. तातडीने पोलिसांना कळविण्यात येऊन चौकशीकरिता मयताची पत्नी प्रभाला ताब्यात घेत चौकशी केली असता मीच कुऱ्हाडीच्या फाशाने डोक्याच्या मागील भागात टोला मारल्याने तो मयत झाला असल्याची कबुली दिली आहे. अखेर पंचनामा करीत तब्बल घरातच शोषखड्ड्यात पुरून ठेवलेले कुजलेले प्रेत बाहेर काढले असता केवळ हाडांचा सांगाडा उरला होता. ग्रामीण रुग्णालयाचे वैद्यकीय अधिकारी डॉ. शुभम परदेशी यांनी जागेवरच शवविच्छेदन केले. शरीराचे मान, धड, पाय हातपाय असे तीन तुकडे करून गोणीमध्ये भरून शोषखड्ड्यात प्रेत टाकून माती, मुरूम, भाताची फोतरे, प्लास्टिक पिशव्या टाकून त्यावर वास येऊ नये म्हणून फॉरेट तसेच औषधे टाकून प्रेत घरातील शौचालयाच्या शोषखड्ड्यात पुरले होते. हे सर्व एकटी पत्नी करू शकते का? कोणी मदत केली असावी का? आरोपी प्रभा हिचे माहेर डांग सीमावर्ती भागातील शिलोटमाळ येथे 1 ते 1.5 किलोमीटर अंतरावर आहे. या बाबतीत शंका व्यक्त केली जाते आहे. हत्येचे नेमके कारण समजले नसून पुढील तपास पोलीस निरीक्षक राहुल मोरे, नायब तहसीलदार मोहन कुलकर्णी, पोलीस उपनिरीक्षक अण्णासाहेब दिघे यांच्या मार्गदर्शनाखाली पंडित खिरकाडे, संदीप पगारे, रमेश चव्हाण, मनोज चव्हाण, गणेश आव्हाड, लहुदास गायकवाड, रमेश महाले तसेच फॉरेन्सिक लॅब नाशिक हे करीत आहेत. मारेकरी पत्नीच्या पोलिसांनी मुसक्या आवळल्या असून गजाआड केले आहे. Girna varta न्यूजसाठी प्रतिनिधी गणेश धुळे, सापुतारा.